मंडळी, आपल्या हिंदू सनातन धर्मात निसर्गातील प्रत्येक सजीव आणि निर्जीव वस्तूची उत्पत्ती तपशीलवार सांगितली आहे. सर्व गोष्टी प्रामुख्याने केवळ पाच घटकांनी बनवलेल्या असतात, ज्यांना निसर्गाचे पाच घटक म्हणतात. सरते शेवटी सर्व गोष्टी या पाच घटकांमध्ये सामावलेल्या आहेत. मग ते मानवी शरीर असो किंवा प्राणी किंवा कोणतीही निर्जीव वस्तू किंवा झाडे वनस्पती असोत. अशा परिस्थितीत या पाच तत्वांची नावे काय आहेत आणि त्यांचे महत्त्व काय हे जाणून घेणे आवश्यक आहे. आजच्या व्हिडिओत आम्ही पाच घटकांबद्दलच्या तुमच्या प्रश्नांची उत्तरे देऊ, जसे की पाच घटक काय आहेत, पाच घटकांचे रंग कोणते, पाच घटकांना काय म्हणतात, पाच घटकांची उत्पत्ती कशी झाली, पाच घटकांचे देव कोण आहेत, घटक मानवी शरीर किती घटकांपासून बनते इत्यादी उत्तरे मिळणार आहेत. सर्वप्रथम आम्ही तुम्हाला या पाच घटकांची नावे सांगू. तर या पाच तत्वांची नावे आहेत आकाश, पृथ्वी, जल, वायू आणि अग्नी. सर्व काही या पाच घटकांनी बनलेले आहे, परंतु त्यांचे प्रमाण वेगवेगळ्या गोष्टींमध्ये बदलते. जेव्हा ते एकत्र होतात तेव्हा एक निर्जीव वस्तू तयार होते, ज्याला जीवन नसते. कोणतीही गोष्ट जिवंत करायची असेल तर त्यात ईश्वराचे रूप म्हणजेच आत्मा असणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा की पाच घटक मिळून निर्जीव वस्तू तयार करू शकतात. सोप्या शब्दात शरीर तयार करू शकतात. जेव्हा आत्मा या शरीरात प्रवेश करतो तेव्हा त्यात जीव येतो आणि ती वस्तू जिवंत होते. जेव्हा आत्मा शरीर सोडतो तेव्हा तो निर्जीव होतो आणि पुन्हा या पाच तत्वांमध्ये विलीन होतो. Panchtatवांमध्ये प्रत्येक घटकाचा स्वतःचा अर्थ, महत्त्व, शक्ती आणि उपयुक्तता असते. तर चला जाणून घेऊया पाच घटकांबद्दल तपशीलवार माहिती. पहिलं आहे आकाशतत्व. आकाशतत्व म्हणजे अनंतता, जे आपले भौतिक संतुलन राखते. याद्वारे आपल्या शरीरात शब्द आणि वाणी तयार होतात. त्याचा रंग काळा आहे. शरीराच्या स्थितीत त्याला डोके असे नाव दिले जाते. आकाशाचा घटक आपल्या वासना आणि भावनांचा आधार आहे. मुळात आकाशतत्व आपल्या शरीराच्या आणि मनाच्या रिकाम्या जागेला सूचित करते. मनालाच अवकाशाचा घटक म्हटले आहे. आकाश घटकाचे गुणधर्म काय, त्याचे महत्त्व समजून घेण्यासाठी आपल्याला मन समजून घ्यावे लागेल. मन हा आपल्या शरीरातील विचारांचा समूह आहे, परंतु काही लोक त्याचा आत्म्याचा समानार्थी मानतात. तर आत्मा हा शरीराचा भाग आहे. आत्म्याला नियंत्रित करता येत नाही तर मनाला नियंत्रित करता येत नाही. ज्याप्रमाणे आकाशाच्या टोकाला मर्यादा नाही, त्याचप्रमाणे मन क्षणात कुठेही पोहोचू शकते. आकाशातच अनंत शक्ती आहेत, त्याचप्रमाणे मन हेही अपार शक्तीचा महासागर आहे. जसे आकाशात कधी ढग असतात, कधी धूळ असते, तर कधी स्पष्ट दिसते, त्याचप्रमाणे आपले मनही परिस्थितीनुसार कधी आनंदी, कधी दुःखी, तर कधी सामान्य असते. दुसरा आहे पृथ्वी. पृथ्वीचे घटक म्हणजे काय? पृथ्वी तत्व म्हणजे आपल्या शरीराची त्वचा आणि पेशी, ज्या आपल्या शरीराची बाह्य रचना बनवतात.
अशा प्रकारे इतर आपल्याला पाहतात आणि आपण त्यांना पाहतो. हे आपल्या शरीराचे वजन देखील दर्शवते. त्याचा रंग पिवळा असतो. आपल्या शरीराचा वास हा पृथ्वी तत्वाने ठरवला जातो आणि तो आपल्यातील अहंकाराचा परिचयही असतो. शरीरातील त्याची स्थिती मांड्यांपासून केली जाते. पृथ्वी घटकाचे गुणधर्म कसे असतात तर आपल्या शरीरातील हाडे, वस्तुमान, स्नायू, पेशी, त्वचा इत्यादी पृथ्वी तत्वाखाली येतात. याचा अर्थ असा आहे की आपण आपल्या शरीरात जे काही पाहतो आणि अनुभवतो त्या बहुतेक पृथ्वीच्या घटकापासून बनवलेल्या असतात. गुरुत्वाकर्षण शक्ती आणि चुंबकीय गुणधर्म ही पृथ्वीच्या घटकाची वैशिष्ट्ये आहेत, जी आपल्याला पृथ्वीवर नांगरून ठेवतात आणि आपल्याला त्याचे वजन जाणवतात. तिसरं घटक आहे पाण्याचे. पाण्याचे घटक म्हणजे आपल्या शरीरातील प्रत्येक दृश्यमान पदार्थ जो शीतलता दर्शवतो. यामुळे आपल्या शरीरात आकुंचन होते. शरीरातील त्याचे स्थान पायांपासून आहे. त्याचा रंग पांढरा असतो. आपल्या शरीरात कोणत्याही गोष्टीचा आस्वाद घेण्याची शक्ती फक्त पाण्याच्या घटकातूनच मिळते. हे आपल्यातील बुद्धिमत्तेचे लक्षण आहे. पाण्याच्या घटकांचे गुणधर्म काय? आपल्या शरीरातील सर्व द्रव, मन ते पाणी, रक्त, रस, एन्झाईम्स किंवा इतर कोणतेही द्रव असोत, ते सर्व पाण्याच्या घटकाखाली येतात. आपल्या सर्वांना माहीत आहे की शरीरातील रक्त आणि रक्तवाहिन्यांद्वारे संपूर्ण शरीरात चालते आणि फिरते. अशा प्रकारे शरीराच्या कार्यामध्ये सर्व पोषक तत्वांचे वितरण आणि ऊर्जेमध्ये पाणी घटक महत्त्वाची भूमिका बजावते. चौथे आहे हवेतील घटक. वायू घटक म्हणजे आपल्या शरीराचा वेग. हवा हे आपल्या शरीरातील गतिशीलतेचे प्रतीक आहे, ज्यामुळे आपल्या शरीरात वेग किंवा गती निर्माण होते, ज्याचे शरीरातील स्थान नाभीपासून असते आणि त्याचा रंग पिवळा किंवा तपकिरी असतो. हवेचे स्वरूप अनिश्चित आहे. आपल्या शरीरात स्पर्शाची शक्ती आणि त्याची अनुभूती केवळ वायू तत्वातूनच येते. हवेचे घटक प्रत्येक सजीवामध्ये आढळतात. जेव्हा कोणाचा मृत्यू होतो तेव्हा आपण प्रथम पाहतो की तो प्रथम श्वास घेत नाही. जर त्याचा श्वास थांबला असेल तर याचा अर्थ असा होतो की शरीरात हवेचे घटक नाहीत. हवेतील घटक आपल्या शरीरात महत्त्वाच्या हवेच्या म्हणजेच ऑक्सिजनच्या स्वरूपात असतात. आणि पाचवं आणि शेवटचं म्हणजे अग्नितत्व. अग्नितत्व म्हणजे आपल्या शरीराची ऊर्जा जी शरीराला सुरळीत चालवण्यास मदत करते. त्याचे शरीरातील स्थान खांद्यापासून आहे आणि त्याचा रंग लाल आहे. दृष्टीची शक्ती केवळ अग्नितत्वाद्वारे विकसित होते आणि ती आपल्या विवेकाच्या निर्मितीमध्ये देखील भूमिका बजावते. तर या अग्नि घटकाचा गुणधर्म काय असतो? आपल्या शरीराला जिवंत राहण्यासाठी अन्नाची गरज असते, पण जरा विचार करा, जर शरीराला ते अन्न पचले नाही तर ती ऊर्जा कशी मिळणार? अशा परिस्थितीत अन्न घेणे निरर्थक होईल.
अन्नतत्वाचे कार्य शरीरातील अन्नाचे पाचन करणे आणि तो ऊर्जावान ठेवणे आहे. यातून आपल्याला शक्ती मिळते आणि ऊर्जा मिळते. अशा प्रकारे तुम्ही पाच घटकांची पंचतत्वांची नावे शिकली आहात. तर पाच घटकांबद्दल अजून बरेच काही जाणून घ्यायचे आहे. तर पाच घटक कोणते? आपण भगवंताचे स्मरण करण्याच्या उद्देशाने त्याला आवाहन करतो. आपल्या सनातन धर्मात देवाला भगवान हे नाव दिले गेले आहे, जे या पाच घटकांचे प्रतिबिंबित करतो. देव हा शब्द मोडला की ही पाच तत्वे निघतात. देव भ अधिक ग अधिक व अधिक अ अधिक न म्हणजे भगवान. यामध्ये भा म्हणजे जमीन म्हणजेच पृथ्वी, गा म्हणजे आकाश, वा म्हणजे वायू, अ म्हणजे अग्नी आणि ना म्हणजे नीर म्हणजेच पाणी. त्याचप्रमाणे या पाच तत्वांच्या संगमातून देव हा शब्द निर्माण झाला, जो आपल्यासाठी पूजनीय आहे. याचा अर्थ आपल्या हिंदू धर्मात देवाच्या रूपात आपल्या निर्मितीसाठी जबाबदार असलेल्या घटकांची पूजा केली गेली आहे आणि त्यांच्या रक्षणाची जबाबदारी ही आपल्यावर सोपवण्यात आली आहे. यासोबतच या पाच तत्वांच्या मिलनानंतर जो आत्मा त्या जीव ओततो तो ईश्वर, तो स्वतः ईश्वराचे रूप आहे, जो नश्वर आहे असे म्हटले जाते. मंडळी, हे पाच तत्वे देवाने निर्माण केले आहेत, परंतु आता या पाच तत्वांचे देव कोण आहेत हे जाणून घेणे आवश्यक आहे. याचा अर्थ असा नाही की जर आपल्याला पाच घटकांपैकी कोणतेही तत्व पूर्ण करायचे असेल किंवा शरीरातील त्याचे संतुलन राखायचे असेल तर त्यासाठी कोणत्या देवाची पूजा करावी. अशा स्थितीत पाच तत्वांच्या देवाबद्दल जाणून घ्या. पहिला आहे आकाश तत्वाचा देव, तो म्हणजे आहे सूर्यदेव. दुसरं पृथ्वी तत्वाचा देव म्हणजे भगवान शिव, जलतत्वाचा देव गणेश, वायू तत्वाचा देव भगवान विष्णू आणि अग्नि तत्वाची देवता मा दुर्गा. अशा स्थितीत तुमच्या शरीरात कोणत्याही तत्वाची कमतरता भासत असेल किंवा तुम्हाला ते संतुलित करायचे असेल तर त्या तत्वानुसार देवतेची पूजा करावी. यामुळे पाच तत्वांचा समतोल राखून शरीर निरोगी राहते.